नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील मंगरूळ गावामध्ये गट नंबर 35 ते 42 या एकूण 60 एकर जागेमध्ये वृक्षतोड आणि बेकायदा उत्खनन करण्यात आलेलं आहे. यामध्ये काही खाजगी मालकीची जागा आहे तर काही वनक्षेत्राची जागा आहे. यामध्ये मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वतीनं विधानसभेमध्ये या उत्खननाचा प्रश्न तारांकित केला होता. त्यानंतर या ठिकाणी कारवाईचे आदेश देण्यात आले. एकीकडे जर आपण पाहिलं तर हे टोलेजंग असे हे डोंगर फोडलेले आहेत आणि डोंगर फोडलेले असताना यामध्ये जे रॉयल्टीचा विषय असेल किंवा या उत्खननामुळे या निसर्गाला झालेला जो धोका आहे, तर एकीकडे आपण पाहिलं तर आज 12 जून 2025 महसूल विभागाच्या वतीनं कारवाई करण्यात आली. यामध्ये 11 पोकलेन आहेत, 4 मुरमानी भरलेले डंपर आहेत आणि 10 रिकामे डंपर तळेगाव MIDC पोलिसांनी ते जमा केलेले आहेत. तर महसूल विभागाची ही कारवाई होत असताना मावळ मुळशी प्रांत अधिकारी सुरेंद्र नवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांनी काढलेल्या आदेशानुसार महसूल विभागाने आज या ठिकाणी 11 पोकलेन जे आहेत ते सील करण्यात आलेले आहेत. 4 डंपर आणि बाकी सुमारे 15 ते 16 डंपर या ठिकाणी जप्त करण्यात आलेले आहे. मावळ तालुक्यामधली महसूल विभागाची सर्वात मोठी बेकायदा उत्खनन केलेली ही कारवाई आहे आणि या कारवाईमुळं तालुक्यामध्ये चर्चेला उधाण आलेलं आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगात वसलेला मावळ तालुका दिवसेंदिवस मावळ तालुक्यामधल्या डोंगर आणि टेकड्या ह्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहे की मोठ्या प्रमाणात वनक्षेत्राच्या हद्दीमधले असणारे डोंगर पोखरले जात आहेत. त्यामध्ये उत्खनन करत असताना परवानगी घेतली जात नाही. इथल्या निसर्गाला धोका निर्माण होतोय. इको सेन्सिटिव्ह सारखा जो प्रश्न आहे, जर या ठिकाणी जंगल या जागेवर मोठ्या प्रमाणात वृक्ष होती, इथले वृक्ष तोडण्यात आलेले आहेत आणि वृक्ष तोडून मोठ्या प्रमाणात उत्खनन केलेलं आहे. या उत्खननामुळे इथल्या निसर्गाला, इथल्या पर्यावरणाला धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळं महसूल विभागाच्या या धडाकेबाज कारवाईचं कौतुकच केलं जातं. तर या उत्खननाबाबतीमध्ये मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला होता आणि हा प्रश्न उपस्थित केल्यानंतर या ठिकाणी आज ही जी धडाकेबाज कारवाई करण्यात आलेली आहे, या कारवाईमध्ये इथलं उत्खनन करत असताना जे हे 9 पोकलेन आहेत, 9 पोकलेन या ठिकाणी सील करून टाकलेले आहेत.
गट नंबर 35 ते 42 एकूण 60 एकरचं क्षेत्र आहे. या क्षेत्रावर मोठ्या प्रमाणात वृक्षतोड आणि मोठ्या प्रमाणात बेकायदा उत्खनन करण्यात आलेलं आहे आणि या उत्खननाचा फटका हा इथल्या निसर्गाला आणि पर्यावरणाला बसलेला आहे. एकीकडे MIDC येत असताना इथले डोंगर आणि टेकड्या जर उत्खनन करून संपवल्या तर इथल्या निसर्गाला धोका निर्माण झालेला आहे. तर महसूल विभागाने आज 11 पोकलेन आणि 4 मुरमानी भरलेले हायवा डंपर आणि रिकामे 10 ते 11 अशा वाहनांवर या ठिकाणी महसूल विभागाने कारवाई केलेली आहे. आणि या कारवाईचा धडाका घेत मावळ तालुक्यामध्ये वन क्षेत्राच्या हद्दीमध्ये डोंगर पोकारण्याचे जे प्रकार घडत आहेत ते थांबले जातील का? का महसूल विभागाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दंडात्मक कारवाई होणार असल्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आता महसूल विभागाच्या वतीनं मोजमाप घेण्यात येत आहे आणि जर या ठिकाणी किती प्रमाणात दंड लागणार आहे तर निवासी नायब तहसीलदार गणेश तळेकर यांच्याकडनं माहिती आल्यानुसार आम्ही की एका पोकल्यांना जो काही दंड आहे तो 7.5 लाख रुपये आहे आणि जे हायवा आहेत वाहतूक करणारे त्यांना 2 लाख आणि बाजार भावाप्रमाणे जो काही मुरुम आहे त्याच्या 5 पट दंड अशा प्रकारची दंडात्मक कारवाई होणार आहे. त्यामुळं मावळ तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे की मोठ्या प्रमाणात हा डोंगर पोखरलेला आहे, उत्खनन केलेलं आहे, इथली वनराई नष्ट केलेली आहे. यावर किती दंडात्मक कारवाई होते आणि काय कारवाई होते याकडे लक्ष लागलेले. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. गट नंबर 35 ते 42 RMK plant.